भाच्याही भाच्या सर्वांना प्रेमपूर्वक आशीर्वाद. त्याचं टच बटन वगैरे नाही काही, त्याचं आवाज कमी जास्त वगैरे ओके सगळं ठीक आहे.
नाही काहीच होतं होतं हो.
आदरणीय आमचे मेवणे कदम साहेब, आमच्या भगिनी विमलताई यांच्या विवाहाप्रित्यर्थ आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आनंदाचा सोहळा आहे आणि पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहे. हा फार मोठा भाग्याचा क्षण आहे. अजून एक जोडी मला वाटतं उपस्थित नाही आहे. तर सर्वांना आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा. आणि वयाच्या लग्नाची पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर असं म्हणतात की ते ऋषितुल्य होतात, ते काही कोणाच्या योगामध्ये नसतं ते. आणि आपल्या सर्वांना तसा योग मिळो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि म्हणून आज देवाचं एक गाणं तुमच्या समोर थोडंसं सादर करतो. तुम्हाला नाही आवडलं तर तोंड बंद करायचं. आवाज जास्त आला तर कमी करा.
हो, सांगा मला.
तुम्हाला तुम्हाला हॅलो.
नाही, आम्हाला ओके, परफेक्ट आहे.
तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना तुला वंदितो.
नाही समजलं तरी मी बोलणार. Hello hello, mic testing one, mic testing two, mic check, mic check. काले दिल काय काले दिल वालों को नहीं जचता और शेर का सिर्फ रंग धारण करने से लोमड़ी शेर नहीं बन सकता. तो ताली.
Okay okay, next.
नादान बच्चे अकल के कच्चे, नहीं करते गंदी बात. पड़ेगा एक हाथ तो तारे दिखेंगे दिन हो या रात.
वा वा वा.
ठोको ताली.
काय साजरं करतोय? कोणाची कोणाची अॅनिव्हर्सरी? लग्नाची, राईट? ओके, लग्नाची अॅनिव्हर्सरी म्हणजे काय असतं?
या दिवशी पन्नास वर्षाआधी.
हा हा
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
नाही, एकच काहीतरी चूज करायचं. ये काय? माईकवर बोल ना. Say love, love, love. एवढा छान शब्द आहे, आपण एवढं का विचार करतोय? काय सेलिब्रेट करतोय आपण? Very good. Say love. Say, अरे प्रेम म्हणा. काय सेलिब्रेट करतोय?
Love सांगायचं. I will start from the most senior brother Kaka present here, which is our dear Farooq Kaka. अनुभवाप्रमाणे तुम्ही जे जे पाहिले आयुष्यात, तुम्ही जे जे प्रश्नांचे जे जे सोल्युशन्स तुम्ही काढले तुमच्यासाठी, मुलांसाठी, नातवंडांसाठी, हे सगळं तुम्ही प्रेमाने केलं. तर तुमच्यासाठी प्रेम ही व्याख्या, प्रेम म्हणजे काय? सात. कुणा कुणाला याचा अर्थ कळला? छोट्या मुलांना सात म्हणजे काय? सेवन. ओ my God. सोबत कंपॅनियनशिप is love. Simple. आता आपण नेक्स्ट सिनियर, नेक्स्ट नाही ऍक्च्युली सगळ्यात सिनियर आहेत आणि ह्यांना आपण विचारूया ह्यांच्यासाठी प्रेम म्हणजे काय. आजोबा
मला ऐकू नाही.
नाही सांगता येत. प्रेम.
बायकोचे युट्यूब कमेंट टाकणं म्हणजे प्रेम.
बायकोचे
प्रत्येक व्हिडिओवर कमेंट असतो नानांचा.
वा.
आणि एकमेकांना समजून घेणे वगैरे वगैरे.
प्रेम, प्रेम.
नातवंडांचं काय?
प्रेम म्हणजे नानी छान उत्तर देणार. तुमचं प्रेम खूप
भैया, रेकॉर्ड कर ना, रेकॉर्ड कर.
मला करून
नाही करत माझं फोन.
माईक जवळ जरा.
वाढदिवस आहे त्यांचा लग्नाचा.
आणि इमोशन्सला सरेंडर करणं आणि रडावंसं वाटलं तर रडणे.
प्रेम राहू. त्यांनी आमच्यावर खूप माया प्रेम दिलेले, मोठे आहेत.
प्रेम त्याला मराठीत आपण प्रेम म्हणतो, इंग्लिशमध्ये लव म्हणतो आणि हिंदीमध्ये प्यार. Thank you.
वा वा.
एखाद्याला बरं नसेल वाटत तर पटकन काहीतरी काढून देणं, लिंबू पाणी म्हणा, अं, एखाद्याचं पोट दुखत असेल तर हिंग हळद देणं आणि त्याला बरं वाटलं की समाधान वाटणं, हे प्रेम आहे.
हिंग हळद देणं, लिंबू देणं.
आणि माझ्या सानूसाठी जे आहे ते प्रेम आहे.
Anniversary. The anniversary boy will finally tell us what is love and few more things that he's holding in his heart.
पूर्वी आता आम्ही गावात बैलगाडीत वरातीत होतो. या ह्या वेळेला ह्या त्यावेळेच्या आठवणी आणि आमच्या वेळेला मला आठवतं दहा की नऊ का दहा वराती होत्या. मारुतीच्या मंदिरापासून चावडीपर्यंत एकामागे एक बैलगाड्यांची रांग होती. म्हणजे ते वेगळे दिवस, ते ते पन्नास वर्षापूर्वी. तर आता मितुनी जो प्रश्न विचारला, लव, प्रेम म्हणजे काय, तर प्रेम हे हे बघ, हे हे सुद्धा प्रेम.
प्रेम म्हणजे आई मुलावर करते ते प्रेम आहे, मुलगा आईवर करतो त्यालाही प्रेम म्हणतो, नवरा बायकोवर करतो ते आपल्याला सगळ्यात जास्त माहिती आहे. मित्रमैत्रिणीवर प्रेम करतो आपण, आपल्या कामावर प्रेम करतो, आपण एखादी गोष्ट आवडते, आता सरांनी गाणं म्हटलं ते गाण्यावर प्रेम करतात. तुमची तुम्ही ज्या जे तुम्ही व्यवसाय करता, नोकरी करता, ते सुद्धा त्याच्यावर तुम्ही करता, ते सुद्धा त्याला पण प्रेम म्हणतात. ते असं या प्रेमाच्या खूप व्याख्या आहेत. तर आज सगळे आपण जमलात आलात आणि आमच्या पन्नासाव्या वाढदिवसाचं वाढदिवसासाठी आलात, आम्हाला भरपूर शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले. आणि आता आपण नॉर्मली कसं की पंचवीसावा झालं तर त्याला पन्नासावा होईल असं म्हणतो, पण आता पन्नासावा झालं शंभरावा होईल असं नाही म्हणता येणार. तसं आयुष्य तेवढं नाही आहे भारतातील लोकांचं. तरी आपण ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जे एकत्र काढले ते रुसवे फुगवे गोड संवाद हे ते सगळं सगळं सगळं, तर ते मी सांगण्यापेक्षा मला एक व्हॉट्सअपवरती एक छान मेसेज आलेला आहे शुभेच्छा देण्यासाठी, तर तो मी वाचून दाखवतो. पाठवणाऱ्याचं नाव मी ते सगळं झाल्यानंतर सांगतो, कारण ती पाठवणारा पाठवणारी जी व्यक्ती आहे ती आपल्या सर्वांची परिचित आहे.
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा फायदा होतो.
पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ते पाठवणार डॅश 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 ते नंतर सांगतो तुम्हाला. या तुमच्या खास दिवशी मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुमचा प्रवास खूप प्रेरणादायी आणि प्रेमळ आहे. पन्नास वर्षाचा हा सोबतचा प्रवास सोपा नाही. तुम्ही एकमेकांची जशी काळजी घेतली, एकमेकांसोबत काय उभं राहिला, तुमचं प्रेम, मैत्री आणि समजूतदारपणाचं नातं खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही केवळ जीवनसाथी नाही तर वेळ पडली तेव्हा एकमेकांचे मित्र, आई वडील, भावंड सुद्धा झाले. आयुष्यातील चढ उतार एकत्र अनुभवले, पण तरीही दोघं मिळून प्रत्येक दिवस सुसह्य बनवत राहिलात. तुमचं निस्वार्थ प्रेम काळानुसार अधिक गहिरं होत गेलं. जणू जुनी वाईन जशी जशी जुनी होते तशीच अधिक चवदार होते. किती वेळा एकमेकांना क्षमा केला असेल, समजून घेतला असेल, पण दरवेळी एकमेकांना निवडलं आणि म्हणूनच इतका सुंदर टप्पा गाठला. हा एक अद्वितीय टप्पा आहे, पण अजूनही खूप लांबचा प्रवास बाकी आहे. देव तुमचं नातं असंच कायम आशीर्वादित ठेवा, एकत्र सदैव. हा मेसेज मला इंग्लिशमध्ये पाठवला त्यांनी आणि तिच्यासाठी तो मराठीत अनुवादित करून पाठवला, तो तुम्ही मराठीतला वाचला. आणि हा मेसेज पाठवणारा आहे मोरेंची छकुली.
म्हणजे हा मेसेज आम्हाला जम जेवढं जमेल तेवढं त्यांना शिक्षण, संस्कार वगैरे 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 देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला. आणि तसेच आपल्या कदंब कुटुंब कदम कुटुंबामध्ये सगळे सदस्य, म्हणजे कदम कुटुंब हे आता छप्पन छप्पन सत्तावन्न झालं, आता लेटेस्ट एक मेंबर ऍड झाला, सत्तावन्न मेंबर आहेत. सगळे सत्तावन्न लोकांचं जे आपण जे प्रेम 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 म्हणतो ना, ते खरं प्रेम आहे. तुम्ही बाकीचं काही असो, तुम्ही आता कुठल्या कार्यक्रमाला आलात, एकमेकाशी बोललात, तर हे जे आहे ते तुम्हाला एक पुढील एक नवीन ऊर्जा देऊन जाते. तुम्हाला त्याची तुमचं ते क्षणभर म्हणजे काही दिवस तुम्ही ते सगळं विसरून, आता आपण सगळे इथे एकत्र जमतो, क्षणभर आपण विसरून जातो काय कुणाचं काय हे ते काय कुणाला बायशिराम नानाला उद्या कलेक्शन करायला जायचं, यांना काय करायला जायचं, काय सगळं विसरून जातो आपण. तर हे सगळं हे प्रेम आहे आणि हे असंच राहावं. आणि ठीक आहे, आता ह्या निमित्ताने मला एक म्हणजे चार पाच वर्षापूर्वी असं एक डोक्यात कल्पना आली होती की आपल्या सगळ्या कदम कुटुंबाचं एक असं गेट टुगेदर ठेवायचं, सगळे बोलवायचे हंड्रेड पर्सेंट, आणि ते एकदा करायचं. तर म्हणजे असं डोक्यात आलं होतं, तर मी आता म्हणजे सगळ्यांच्या सांगतो की याचा आपण प्रयत्न करू, लवकरात लवकर एकदा करू की ज्या निमित्ताने आपले सगळे, आणि त्या निमित्ताने काय होतं की सगळ्या सदस्यांची एकत्र ओळख होते. तुम्ही लग्नात भेटता, लग्नात इकडे तिकडे हे असतो तिकडे ते असतो वगैरे वगैरे, म्हणजे तर हे काय तरी पण आता मी जास्त काही लांबत नाहीये, साडेआठ वाजून गेलेले आहेत. ते जे छान दोन तीन गाणे म्हटले, त्यांनी छान बोल बोलले, त्याच्यामुळे खरोखर कार्यक्रमाला एक वेगळं हे आलं. आणि आपले अँकर कुठे आहेत तिकडे बसले, त्यांनी पण काल मुलांच्या अगोदर गेम घेतल्या वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी पण हे केलं.
मेन मेंबर जागा पकडून, व्हेरी गुड. तू बोलशील फोनवर?
बसा तुम्ही पण.
And the player of the match goes to Jatin Sapru.
बस इकडे.
इथलं दाबलं होतं का इथलं?
हा हो, ते दाबलं, पण ते पाठीमागे दाबत होतं, ते त्यामुळे ते वरलं.
इथलं.
दुसऱ्या माणसाकडे द्यायचा तर तिथे दिला. झालं सरळ.
मम्मा, पप्पा, बाय.
नको जाऊ तिकडे.
आता इकडे बघा.
आता गरम झालं की नंतर.
दादूला लागतो, दादूला बोलू नाही.
एवढी बरं.
Mummy papa. Yes.
झालं झालं झालं.
अहो, केक घेतला.